Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे तीन दिवशी शंकरपटाचा कार्यक्रम. शेतकऱ्यांचा आनंद आणि शेतकऱ्यांच्या जुन्या उत्सवाला प्रेरणा. आजचे परिस्थिती शेतकऱ्याची आपण बघतो, जगाचा पोशिंदा म्हणता हा दान देणारा व्यक्ती आज मागणारा झाला. याचे कारण आपणास सर्वांना माहिती आहे. अनेक आंदोलने, अनेक उपोषणे होतात, परंतु जे शेतकरी आपल्या शेतीमध्ये मातीत बी बियाणे टाकतो तो एक जुगारच खेळतो. जुगार हा जिंकण्याचा नसून हारण्याचा असतो, ते सर्वांना माहिती आहे आणि आपणापैकी सर्व शेतकरी पुत्रच असाल अशी सुद्धा खात्री आहे. परंतु असे कुठपर्यंत चालायचे? तरी सुद्धा शेतकरी हा स्वतःचा शेती आपला प्राण्यापेक्षा जास्त आणि आपली मानसन्मान म्हणून शेतीविषयी प्रामाणिक असतो. इतर उत्सव शेतकरी आपल्या दैनंदिन व्यथातून, कथेतून आणि परिस्थितीतून साजरे करत असतात. जसे महाराष्ट्रातील आपले पारंपरिक सण दसरा, दिवाळी, होळी, गुढीपाडवा असो की बैलपोळा असो, तसाच हा एक जुन्या रूढी परंपरातील शेतकऱ्यांचा उत्सव शंकरपट हा वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक कामरगाव येथे तीन दिवसीय उत्सव संपन्न करण्यात आला. कामरगाव येथे एकता शंकरपट मंडळाकडून भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. शंकरपटामध्ये दूरदूरून स्पर्धेमध्ये सहभागी होण्याकरिता नागपूर, बैतूल, वाशिम, अमरावती, अकोला जिल्ह्यामधून बळीराजासह शेतकऱ्यांनी शंकरपटामध्ये सहभाग नोंदविला. या तीन दिवशी शंकरपटामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या बळीराजासह शर्तीचे प्रयत्न केले. मात्र या शंकरपटामध्ये नागपूर येथील देवानंद या बळीराजांनी प्रथम बक्षीस व पारितोषिक पटकाविले, तर अ गटामधून हातखेडा येथील बळीराजांनी पहिले बक्षीस व पारितोषिक जिंकले. गावगाडा गटामधून सुनील बोंद्रे यांनी प्रथम बक्षीस शंकरपट मंडळाचे अध्यक्ष सुरेश ठाकरे व सुनील धाबेकर यांच्या हस्ते बक्षीस व पारितोषिक वितरण करण्यात आले. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार. वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे तीन दिवशी शंकरपटाचा कार्यक्रम. शेतकऱ्यांचा आनंद आणि शेतकऱ्यांच्या जुन्या उत्सवाला प्रेरणा. आजचे परिस्थिती शेतकऱ्याची आपण बघतो, जगाचा पोशिंदा म्हणता हा दान देणारा व्यक्ती आज मागणारा झाला. याचे कारण आपणास सर्वांना माहिती आहे. अनेक आंदोलने, अनेक उपोषणे होतात, परंतु जे शेतकरी आपल्या शेतीमध्ये मातीत बी बियाणे टाकतो तो एक जुगारच खेळतो. जुगार हा जिंकण्याचा नसून हारण्याचा असतो, ते सर्वांना माहिती आहे आणि आपणापैकी सर्व शेतकरी पुत्रच असाल अशी सुद्धा खात्री आहे. परंतु असे कुठपर्यंत चालायचे? तरी सुद्धा शेतकरी हा स्वतःचा शेती आपला प्राण्यापेक्षा जास्त आणि आपली मानसन्मान म्हणून शेतीविषयी प्रामाणिक असतो. इतर उत्सव शेतकरी आपल्या दैनंदिन व्यथातून, कथेतून आणि परिस्थितीतून साजरे करत असतात. जसे महाराष्ट्रातील आपले पारंपरिक सण दसरा, दिवाळी, होळी, गुढीपाडवा असो की बैलपोळा असो, तसाच हा एक जुन्या रूढी परंपरातील शेतकऱ्यांचा उत्सव शंकरपट हा वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक कामरगाव येथे तीन दिवसीय उत्सव संपन्न करण्यात आला. कामरगाव येथे एकता शंकरपट मंडळाकडून भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. शंकरपटामध्ये दूरदूरून स्पर्धेमध्ये सहभागी होण्याकरिता नागपूर, बैतूल, वाशिम, अमरावती, अकोला जिल्ह्यामधून बळीराजासह शेतकऱ्यांनी शंकरपटामध्ये सहभाग नोंदविला. या तीन दिवशी शंकरपटामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या बळीराजासह शर्तीचे प्रयत्न केले.
मात्र या शंकरपटामध्ये नागपूर येथील देवानंद या बळीराजांनी प्रथम बक्षीस व पारितोषिक पटकाविले, तर अ गटामधून हातखेडा येथील बळीराजांनी पहिले बक्षीस व पारितोषिक जिंकले. गावगाडा गटामधून सुनील बोंद्रे यांनी प्रथम बक्षीस शंकरपट मंडळाचे अध्यक्ष सुरेश ठाकरे व सुनील धाबेकर यांच्या हस्ते बक्षीस व पारितोषिक वितरण करण्यात आले. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.